संयुक्त कामगार आघाडीच्या वतीनं विविध मागण्यांसाठी सोमवारी अर्धनग्न आंदोलन करण्यात आलं.
महाराष्ट्र शासन आणि बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्या संयुक्तपणे सुरू असलेल्या बांधकाम कामगार योजनेमध्ये कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार झाला आहे, असा आरोप करत कामगार संघटनांनी एकत्र येऊन सोलापुरातील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन केलं. कामगारांसाठीची टोकन पद्धती बंद करावी, तसंच ठेकेदारी बेकायदेशीर शिबिरं बंद न झाल्यास मुख्यमंत्री यांना सोलापूर दौऱ्यात काळे झेंडे दाखवण्यात येतील, असा इशारा यावेळी संयुक्त कामगार आघाडीच्या वतीनं देण्यात आला. महाराष्ट्र कामगार सेनेचे विष्णू कारमपुरी, सह्याद्री कामगार संघटनेचे बालाजी चराटे, बहुजन पॅन्थर सेनेचे गणेश बोड्डू, संघर्ष कामगार संघटनेचे अंगद जाधव आणि भ्रष्टाचार विरोधी संघटनेचे सुहेल शेख यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. याप्रसंगी राधिका मिठ्ठा, विठ्ठल कुऱ्हाडकर, लक्ष्मीबाई इप्पा, रेखा अडकी, शिवा ढोकळे, गणेश म्हणता, गुरुनाथ कोळी, श्रीनिवास बोगा, ओंकार चराटे, आदित्य भोसले, पवन कोळी आदींची उपस्थिती होती.
ठिकाणी जो भ्रष्टाचार म्हणला जातो, त्या पद्धतीनं इथं शैक्षणिक योजना असो किंवा तुमचं टोकन प्रक्रिया असो, कुठलीही वस्तू कुठलंही कामगाराला द्यायचं असेल तर तिथं एक सिस्टमॅटिकरित्या भ्रष्टाचार केला जातो. तर ह्या भ्रष्टाचाराला पायबंद घालण्यासाठी तसेच सोलापूर जिल्ह्यातील तमाम बांधकाम कामगारांना कायद्याच्या प्रोव्हिजनप्रमाणे बांधकाम कामगाराच्या कायद्याच्या बोर्डाप्रमाणे त्याचे अध्यक्ष सहाय्यक कामगार इथं असतात. असं असताना तो संच जिथं कामगार काम करतो ही कायद्याची संविधानाची तरतूद असताना तिथं ह्या आयुक्त साहेबांना हाताशी धरून ठेकेदारांशी हातमिळवणी करून 1000 ते 1500 रुपयेमध्ये हे टोकन गोरगरिबांना दिलं जातं.
कामगार एकजुटीचा, सहाय्यक कामगार आयुक्तांचा, सहाय्यक कामगार आयुक्तांचा. मध्यान्ह भोजन अशाच भ्रष्टाचारामुळे बंद पडला. या ठिकाणी सहाय्यक कामगार आयुक्त एलगुंडे म्हणून तो देखील अशाच प्रकारे लॉकडाऊनमध्ये हजारो लोकांचं नावं नोंदवलं, त्यांनी एक लेडीज कर्मचारी सस्पेंड झाले. तरी देखील आता नवीन 3-4 महिन्यापूर्वी सर्व बांधकाम कामगारांना भांड्याचं किट दिलं जातं, घरगुती गृहवस्तू भांड्याचं किट दिलं जातं. त्या किट देण्यापासून याचा दलाल या ठिकाणी सोलापूरमध्ये सूरज बोरामणीकर, वैभव अशा प्रकारचे दोन आहेत, पण खरा चोर आहेत कामगार मंत्री आणि शासन आणि सहाय्यक कामगार आयुक्त. या दोघांनी मिळून कामगारांना 2-2 हजार रुपये, 1500-1500 रुपये टोकन दिलं जातं.
आणि प्रामुख्यानं सोलापूरमध्ये 2 लाख कामगारांची नोंदणी झाली. आले कुठून 2 लाख कामगार? जर तुम्ही नोंदणी केला असाल, जरी बोगस असलं तर पैसे दिलेच पाहिजेत. किट आहे 5-6 हजारचं, त्याला किंमत दाखवलं तर 10,500 रुपयाचं, 5,000 रुपये मध्ये गाळा मारला जातो. आणि ज्या मनमानीप्रमाणे सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयामध्ये टोकन वाटलं पाहिजे, भांडी वाटलं पाहिजे, इतर साहित्य वाटलं पाहिजे, पण प्रत्यक्षात बाहेर दलाल टोकन असं विकून त्या भांडी देताना पैसे घेऊन देतो.